कसा होता, काय सांगू भीम माझा कसा होता, पोलादी छाती तर पहाडा समान होता. अरे चला गया दुनिया से कभी लौट के नहीं आ सकता, चला गया दुनिया से वो कभी लौट के नहीं आ सकता, दोबारा इस धरती पर मेरे जैसा नेता पैदा हो नहीं सकता. म्हणून कशी होती त्यावेळी त्या काळची परिस्थिती, आपल्याला काही मिळत नव्हतं रे, परंतु आज बाबासाहेबांच्या पुण्याने आपल्या समाजाला भरपूर मान सन्मान मिळाला, भरपूर पुढे गेला आपला समाज. म्हणून कवी काय म्हणतात, अरे भीमाचा दरारा लाख मोलाचा, भीमाचा दरारा लाख मोलाचा,
भीमाचा दरारा लाख मोलाचा,
माझ्या भीमाचा दरारा लाख मोलाचा, किती काच्या करतोय उरात, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पुरात, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पुरात.
आहे का? काल मिळत नव्हतं खाया,
काल मिळत नव्हतं खाया,
काल मिळत नव्हतं खाया,
काल मिळत नव्हतं खाया,
आज पक्वान ताटामध्ये
आज पकवान ताटामध्ये,
होत लाचारीच जगणं, अरे होत लाचारीच जगणं, आज फिरतोय थाटामध्ये.
आज फिरतोय ताटामध्ये, आज फिरतोय ताटामध्ये.
यावेळी त्या काळी आपल्याला काही मिळत नव्हतं, परंतु आज बाबासाहेबांच्या पुण्यानं राहिला माली फिरायला गाडी आणि बायको नेसाला रेशमची साडी. एवढा ते रोज बदाम काजू खातो, सोन्या ताटामध्ये जेवण करतो. कोणाची पुण्य आहे? केवळ बाबासाहेबांची पुण्य. म्हणून काय लिहितात, काल मिळत नव्हतं खाया,
काल मिळत नव्हतं खाया,
आज पक्वान मध्ये.
आज भगवान ताटामध्ये.
आणि होत लाचारीत जगणं, अरे होत लाचारीत जगणं, आज फिरतोय थाटामध्ये.
आज फिरतोय ताटामध्ये, आज फिरतोय ताटामध्ये.
अरे भीमाचं देणं गळ्यात सोनं, माझ्या भीमाचं देणं गळ्यात सोनं, आज कार उभी आहे दारात.
बापाच्या गाईचा रुबाबा ताज लागला.
पोरात
बापाच्या गाईचा रुबाबा ताज लागला पुरात.
आहे का? बाबासाहेबांनी या देशात कोणती पद्धत आणली? त्यावेळी त्या काळी सूटबूट कोट काय कोणाला माहिती नव्हतं. महात्मा गांधी धोतरबंडीमध्ये राहिले, पंडित जवाहरलाल शेरवानीमध्ये राहिले, परंतु बाबासाहेब या देशामध्ये कसे राहिले म्हणून कवी काय म्हणतात? धोतरबंडी शेरवानीमध्ये राहायचे नेहरू गांधी. अरे धोतरबंडी शेरवानीमध्ये राहायचे नेहरू गांधी. सुटा बुटाची फॅशन आणली माझ्या भीमान इंडियामध्ये.